हॅलो फ्रेंड, तर तुम्ही विचारत होतात गावावरून आले की नाही ताई, गावावरून आले की नाही. तर मी जस्ट आज आली आहे गावावरून. काल बसलेली संध्याकाळी आणि आज सकाळी इथे मुंबईमध्ये आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे की माहेरहून येताना माहेरची शिदोरी काय काय आणत असतात प्रत्येक मुलगी, मीच नाही तर आईने काय काय दिलं आहे माहेरची शिदोरी हे मी तुम्हाला दाखवते. आणि ते खूप मायेचं असतं. लोणची भरणी ही माझ्या मम्मीने मला दिलेली आहे, लोणच. आणि लोणच बरोबर काय सांगणार, प्रत्येक माहेरवासिनीचं हेच असतं. आणि याला फुलं म्हणतात आमच्या गावाकडे, याला फुलं म्हणतात. हे रंगीबेरंगी बनवलेले. आणि ही बुंदी आहे जी की सगळ्यांकडेच असते. हे बघा, हे आईकडून माझं आलेलं आहे. आणि हे स्पेशली मी माझ्या वहिनींनी, माझ्या तीन वहिनींनी बनवलेलं आहे आणि खूप मेहनतीने बनवलेलं आहे. मी फक्त म्हटलं की वहिनी मला हे खूप आवडतात, तर माझ्या वहिनीने लगेच पीठ वगैरे आणलं आणि लगेच रेडी बनवून दिलं. तीन वहिनीची मेहनत आहे. हे खूप मेहनतीने बनवलेलं आहे. तिघी पण माझ्या वहिनी माझ्या बहिणीसारख्याच आहेत मला त्या तिघी पण. तर हे गोड आणलं मी तिकडनं, गोड, तिखट, आंबट सगळंच आणलेलं आहे. आणि त्याच्यात परत आमच्याकडे म्हणजे सगळीकडेच मला वाटते थंडीचे लाडू बनवतात. तर हे बघा, हे पण आहेत, हे थंडीचे लाडू. हे खूप स्पेशल असतात आमच्या इकडे थंडीचे लाडू. खूप म्हणजे खूप खायला पण खूप टेस्टी आणि खूप मस्त असतात. तर हे थंडीचे लाडू आणलेले आहेत. हे गोड पदार्थ एवढे हे माहेराकडून आलेले आहेत. लोणचं तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, आणखीन बरंचसं काही राहिलेलं आहे तुम्हाला दाखवायचं. आणि परत काय आहे, परत आहे हे बघा, हे म्हणजे बॅग असं ओझं येत नाही आहे, एवढी बॅग येते आमच्या. कधी पण मी माहेराहून येताना आम्हाला बॅग कधीच खाली येत नसते आणि हात खाली तर कधीच नसतात. आणि आईबाबाचं <laughs> सांगायचं म्हणजे मन भरून येतं. हे बघा शेंगा, ह्या शेंगा आहेत आपल्या शेतातल्या. ह्या भरपूर आहेत, मी थोड्याशा दाखवतेय. शेंगा आहेत ह्या. आणि ह्या शेतातल्या शेंगा. म्हणजे काय, आईला असं वाटते काय द्यावं आणि काय नाही. बॅग भरतच राहते, निघेपर्यंत आई माझी बॅग भरत असते. एक दिवस अगोदरच बॅग रेडी करून ठेवते की उद्या माझ्या बाळाला जायचंय म्हणून. तर हे प्रत्येकाच आईचं असते. माझी आई खूपच खूपच प्रेमळ आहे आणि माझी फॅमिली सगळीच खूप छान आहे. आणि ही तुरीची डाळ बघा, ही तुरीची डाळ शेतात घेतल्या, मला आता खोलता येत नाहीये, पण ही तुरीची डाळ मला वाटते 4-5 किलो तरी असेल ही तुरीची डाळ. आणि इकडे राहिलं खूप बरंच काही आहे, मी थोडं थोडं दाखवते तुम्हाला. हे बघा याच्यामध्ये काय, आणि याच्यामध्ये डाळीचं पीठ, आपण जे काय चणा डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ एवढं भरून हे पण 2 किलो आहे बघा. हे पण 2 किलो माझ्या पप्पांनी काल दळून आणलं. मी येता येता पप्पांनी दळून बॅगेत भरून माझ्या आईने पाठवलेलं आहे. आणि आईचं सांगायचं तेवढं कमी आहे. दर्श ते घेऊन जरा ते दोन्ही पण पॅकेट. आणि याच्यामध्ये आहे बघा, म्हणजे काय देऊन काय नाही, सगळ्या गोष्टी देते सगळ्या म्हणजे. आणि तरी पण येताना ते चेक करत राहते, काही विसरलं का, काही विसरलं का, काही विसरलं का, हे तिचं चालू असते. आणि याच्यामध्ये काय दिले बघते, हे बघा याच्यामध्ये मोहरी दिली आहे. ही शेतातली मोहरी मला इकडे भेटत नाही ना, आपल्या इकडे जाड असते. तर शिकून हे बघा, ही शेतातली मोहरी <laughs> की हिने भाजीला खूप टेस्ट येते म्हणून ही शेतातली मोहरी. आणि याच्यामध्ये काय ते बघूया. बघा ना, म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी आईच्या लक्षात राहतात, किती म्हणजे किती. हे बघा याच्यामध्ये ओवा दिलाय, ओवा भजी वगैरे बनवायला ओवा. म्हणजे काय माऊलीचं हे असतं बघा ना, म्हणजे शब्दाच्या पलीकडे <laughs> शब्द नसतात आपल्याकडे. तेच आहे. तर हे मी तुम्हाला खूप थोडं थोडं दाखवलेलं आहे, खूप भरपूर दिलेलं आहे तिने. आणि ते शेंगाचं कुठे रे, ते शेंगा हे बघ वरती वरती वरती.
आणि हे पण बघा, त्याच्यामध्ये काय आहे बरं. हे आपण दुसऱ्या बॅगेत आहे. हे थोडं थोडंच मी काढून तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, शेतातले पेरू. हे मुलांना खूप सर्दी खोकला होईल म्हणून 4 ते 5च दिलेत मुलांसाठी. आणि ह्या शेंगा भरपूर आहेत, मी थोड्याशा दाखवल्यात, ह्या वरती होत्या म्हणून. अगोदर भरून दिल्यात एक डब्बा, तरी पण ह्या थोड्याशा उरलेल्या होत्या, त्या पण तिने याच्यात टाकल्या की नको, ह्या पण घेऊन जा, फ्रीजमध्ये खराब होत नाही असं म्हणते. तर मी तेच म्हणते, प्रत्येक आईचं म्हणजे कौतुक तर म्हणता येणार नाही, पण ते आईची माया बघा ना किती असते. म्हणजे खरंच अफाट प्रेम, ह्या जगात निस्वार्थी प्रेम म्हणजे आई. आणि माझ्या घरचे सगळेच म्हणजे मला बोलता पण नाही येत की एवढं म्हणजे हे होतंय ना तिकडनं येताना. आता संसार एवढे वर्षात आहे तरी पण मला येताना माझा पाय ओढत नाही आहे माझ्या आईबापापासून. आणि माझे भाऊ पण खूप छान आहेत आणि माझ्या वहिनी तर माझ्या बहिणीसारख्याच आहेत. माझी पूर्णच फॅमिली खूप छान आहे. तर मी हे आणलेलं आहे सगळं तिथून. दुसरी पण एक बॅग आहे, पण मी आता जस्ट तुम्हाला एवढं दाखवले कारण आता खूप थकून आलेली आहे, खूप काम आहेत. म्हणलं फॅमिलीसाठी आल्यानंतर काय कशा आल्या ताई, कधी आल्या, म्हणून हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you so much आणि सगळ्यांनी व्हिडिओ बघा. बाय.